नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आपल्याशी शेअर करतोय. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्याशी एक आनंदाची बातमी शेअर करत आहे. आनंदाची बातमी अशी आहे की 10वी 12वी पुरवणी परीक्षा जून जुलै 2025मध्ये राज्यमंडळ पुणे यांनी त्याचं आयोजन केलं होतं आणि या परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीनं येत्या 25 जुलै 2025मध्ये किंवा पर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. आता दाट शक्यता आहे असं म्हणण्याचं नेमकं कारण काय, तर इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही सुरू आहे. तिसऱ्या फेरीसाठी सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना 22 आणि 23 हे 2 दिवस दिले होते की या 2 दिवसामध्ये विद्यार्थ्यांनी ऑनलाईन कन्संट म्हणजे सहमती द्यायची आहे की तिसऱ्या फेरीमध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आणि प्रत्यक्ष तिसऱ्या फेरीचा प्रवेश जो असणार आहे तो कालावधी आहे 26 जुलै 2025 ते 28 जुलै 2025. या 3 दिवसामध्ये ते प्रवेश देण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. जे विद्यार्थी पुरवणी परीक्षेला बसले होते ते ATKT धारक असणारे आहेत किंवा त्याला आपण म्हणूया क्लास इम्प्रूव्हमेंटसाठी काही बसले असणारे आहेत किंवा काही तुरळक विषय घेऊन बसणारे असणारे आहेत. असे विद्यार्थी हे 11वीमध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहेत. त्यांच्यासाठी कदाचित ऑनलाईन पद्धतीनं जर लवकर निकाल लावला तर 26 तारखेपासून न्यू रजिस्ट्रेशन टॅब सुरू करून यांनाही पुढच्या फेरीमध्ये सहभाग घेण्यासाठी नोंदणी करायला कदाचित सांगतील असं मला एक वाटतंय. कारण ज्या पद्धतीनं शेड्यूलचं नियोजन चालू आहे त्या नियोजनाचा एक भाग म्हणजे बारकावे त्यातले जर पाहिले तर साधारणपणे लक्षामध्ये येतं की याही विद्यार्थ्यांना कदाचित या फेरीमध्ये म्हणजे पुढच्या फेरीमध्ये सहभाग घेण्यासाठी त्यांना ते संधी देतील, म्हणजे फारसा विलंब लावणार नाहीत. त्यामुळं जे विद्यार्थी या परीक्षेला बसले होते त्यांनी निकालाची वाट, तुम्हाला कदाचित न्यूज ऐकायलाही मिळेल की या तारखेला निकाल जाहीर होतोय. अंदाजे मी सांगतोय की अंदाजे या तारखेला लागण्याची शक्यता आहे, कारण एकूण जो प्रोग्राम आता 11वी प्रवेश प्रक्रियेचा आहे तिसऱ्या टप्प्याचा आपण किंवा कॅप राऊंड 3चा आहे त्याचा अंदाज किंवा ते विचारात घेऊन मी अंदाज बांधतोय की असं होण्याची शक्यता आहे. एखादी इच्छा आपण जर तशी व्यक्त केली तर त्या पद्धतीनं घडताना बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळतं, असा अनुभव आपला पण असणारा आहे. त्यामुळं जे विद्यार्थी पुरवणी परीक्षेला बसलेले होते त्यांनी या गोष्टीकडं म्हणजे 11वी रजिस्ट्रेशन दृष्टिकोनातून तयारीला राहायला काही हरकत नाही. ही न्यूज इतरांच्यापर्यंत पोहोचवा.